आम्ही पोहोचलो आहोत बीच वरती. मी रस्ता चुकलो यार. काहीच व्ह्यू पहा, कारण की आम्हाला सनसेट मिस नाही करायचा आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा मनापासून स्वागत करतो या नवीन ब्लॉगवर. तर हिवाळ्याचा महिना चालू झाला आहे आणि माझ्या मनात एक इच्छा जागृत झाली की आपण हिवाळी भटकंती करायला कुठेतरी जावं. तर आज आम्ही निघालो आहोत दिवेआगर समुद्रकिनारी आणि आता आम्ही पुण्याहून निघालो आहोत. नाश्ता वगैरे केलेला आहे आणि आता आम्ही आहोत ताम्हिणी घाटामध्ये. आणि जर तुम्हाला पुण्याहून दिवेआगरला जायचे असेल तर तुम्हाला पिरंगुट मार्गे ताम्हिणी घाट उतरून निजामपूर माणगाव मार्गाने दिवेआगरला जावे लागेल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिवेआगरमध्ये तुम्ही कुठे राहाल, काय पाहाल आणि तेथील खाद्यपदार्थ अशी संपूर्ण माहिती देणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर आत्ता आम्ही आहोत ताम्हिणी घाटामध्ये. मागे आहे मुळशी डॅम. आणि तुम्हाला माहिती का, माझ्या बाबांना ना फोटोचा खूप वेड आहे. आता जस्ट आम्ही चाललो होतो दिवेआगरला आणि पप्पांना हा स्पॉट खूप आवडला आणि त्यांनी लगेच गाडी थांबवली, साईडला थांबवली आणि फोटो काढायला चालू केलं. बघा आत्ता जणू काही हेच होत आहे. हा आहे माझा दादा, ही आहे माझी आई, दोघांचं चालू आहे फोटोशूट. तर आपण पण काही फोटो काढू आणि तेच फोटो मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करेल. बाबा गाडी चालवत होते, आई आणि काकू मोबाईल बघत होत्या आणि मी निसर्गाचा आनंद घेत होतो. ताम्हिणी घाट म्हणजे निसर्गाने दिलेलं एक वरदानच. हे पाहून डोळे खरंच तृप्त होतात. गाईज, आता आम्ही माणगावमध्ये पोहोचलो आहोत आणि ट्रॅफिक दाखवत आहे. दिवेआगर अजूनही 1 तास लांब आहे. हे बघा.
4 तासाच्या कठीण प्रवासानंतर आम्ही पोहोचलो आहोत दिवेआगरमध्ये आणि दिवेआगरमध्ये आम्ही स्टे करणार आहोत साई अंगण रिसॉर्ट येथे. तर हा आहे रिसॉर्टचा परिसर. आता आम्ही थोडासा आराम करून पुन्हा जाणार आहोत बीचवरती आणि तुम्हाला तर माहितीच आहे बीचवरती आपण काय करणार आहोत. गाईज, हे आहे दिवेआगरमधील सुवर्ण गणेश मंदिर आणि याचे सर्वात मोठे अट्रॅक्टिव्ह पॉईंट म्हणजे मंदिरातली गणेशाची सुवर्ण मूर्ती. दिवेआगर एक फेमस टुरिस्ट स्पॉट आहे, कारण की 20 वर्षांपूर्वी इथे एका गावकऱ्याच्या बागेत भूमीमध्ये 3 फूट दडलेली एक तांब्याची पेटी मिळाली. त्यामध्ये 1 किलो 300 ग्राम वजनाचा गणपती मुखवटा मिळाला आणि ही खबर सर्वत्र पसरली आणि टुरिस्टची लाईन लागली या समुद्रकिनारी. कोकणात फिरायला आलो तर म्हटलं येथील काहीतरी स्पेशल ट्राय करावं, तर आम्ही मंदिराबाहेरच्या स्टॉलवर उकडीचे मोदक मागविले. सर्व जणांनी या स्वादिष्ट मोदकांचा आस्वाद घेतला. कोकणात आपल्याला प्रत्येक घराच्या परसात नारळाची बाग आणि स्वतःची विहीर पाहायला मिळेल. हे आहे दिवेआगरमध्ये रूपनारायण मंदिर. मंदिराच्या आत नारायणाची मूर्ती आहे. दिवेआगर बीचकडे जाताना आपल्याला खूप सारे शॉप्स दिसतील. गाईज, आम्ही पोहोचलो आहोत बीच वरती. यो गाईज, आता आपण काही सिनेमॅटिक शॉट्स काढू इथे आणि नंतर जाऊ समुद्रामध्ये स्विमिंग करण्यासाठी. जसं आपण तारकर्लीमध्ये गेलतो तसं सबस्क्रायबर्स तुमच्यासाठी एक खूप मोठी गोष्ट आहे की आपला जो तारकर्लीचा व्हिडिओ आहे त्याला 10,000 व्ह्यूज मिळालेले आहेत गाईज. पहिल्यांदा हा टप्पा कुठल्या व्हिडिओने पार केला आहे. तुमच्यामुळेच मी ही अचिव्हमेंट अनलॉक करू शकलो. 10,000 व्ह्यूज आले आहेत तारकर्लीच्या व्हिडिओला गाईज. सो कम ऑन, या व्हिडिओला पण असेच लाईक अँड शेअर येऊ द्या, कमेंट सुद्धा करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. हा बीच 4 किलोमीटर लांब आहे. फक्त एक निसर्गप्रेमीच समजू शकतो या अविस्मरणीय दृश्याची किंमत.
दिवेआगर बीचवर मी हॉर्स रायडिंग केली आणि जर तुम्हाला हॉर्स रायडिंग करायची असेल तर तुम्हाला 200 रुपये प्रति व्यक्ती द्यावे लागेल. जेव्हा पण मी माझ्या आईबाबांच्या चेहऱ्यावर स्माईल पाहतो ना, तो क्षण पाहून खरंच माझ्या मनाला खूप छान वाटतं. आयुष्य जगण्यासाठी कायच पाहिजे, फक्त सोबत पाहिजे आपल्यांचं प्रेम.
गाईज, आम्ही दुपारी 3 वाजता बीचवर गेलो होतो, थोडं फोटोशूट वगैरे केला आणि मग वापस रूमवर आलोत आणि कपडे चेंज केले आणि आता आम्ही परत चाललो आहोत बीचवरती स्विमिंग करण्यासाठी. तर आता जाऊयात आपण स्विमिंग करायला आणि तिथेच काही सिनेमॅटिक शॉट्ससुद्धा काढू आपण. So let's go back to the beach.
Guys, आम्ही बीचवरती अक्षरशः पळत आहोत कारण की आम्हाला सनसेट मिस नाही करायचा आहे. दिवेआगरला पुण्याहून येण्यासाठी तुम्ही STला 300 रुपये देऊन येऊ शकतात. तसेच कॅबने पुण्याहून दिवेआगरला येण्यासाठी 4 ते 5 हजार रुपये लागतील. तुम्ही ट्रेनच्या साहाय्याने सुद्धा दिवेआगरला येऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला माणगाव येथे यावे लागेल, ज्याचे चार्जेस 500 रुपये आहे व तेथून दिवेआगर 30 किलोमीटर लांब आहे. खूप दमछाक झाल्यामुळे आम्ही सरळ हॉटेलवर येऊन बांगडा फ्राय आणि सुरमईवर ताव मारला.
Good morning from Diveagar. So guys, आम्ही सकाळी 6 वाजता उठलो, ब्रश वगैरे केला आणि परत आम्ही चौघं आलो आहोत बीचवरती. जस्ट मॉर्निंग वॉक करण्यासाठी आलो होतो, पण जस्ट तुम्ही व्ह्यू पहा गाईज, मच्छीमारांच्या बोटी दिसत आहेत.
मच्छीमार सकाळ सकाळ समुद्रात जाऊन मासे पकडण्यासाठी जाळे टाकतात. जेव्हा या समुद्रातील खळखळणाऱ्या लाटा पायाला स्पर्शून जातात ना, तेव्हा आपल्याला आपल्या आयुष्याचा खरा मोल कळतो.
तर दिवेआगरमध्ये आम्ही करणार आहोत dragon ride. Let's go.
आम्ही आता निघालो आहोत दिवेआगरमधून आणि आता आम्ही जाणार आहोत दिवेआगरपासून 40 किलोमीटर लांब असलेल्या हरिहरेश्वर बीचकडे. तर हरिहरेश्वर बीचकडे जाताना आपण श्रीवर्धन अरावी बीच सुद्धा पाहणार आहोत. तर चला आता आपण जाऊया हरिहरेश्वर बीचकडे.
सगळेच खूप खुश होते. गाडीत बसूनही आमच्या गप्पा गोष्टी चालूच होत्या.
आम्ही गप्पा मारण्यामध्ये एवढं व्यस्त होतो की आम्ही रस्ता चुकलो यार. आम्हाला जायचे होते आरावी बीचकडे, पण आम्ही लॉंग कट घेऊन चाललो होतो डायरेक्ट हरिहरेश्वर बीचकडे. तर आता बघा, आम्हाला 10 किलोमीटर एक्स्ट्रा फिरावं लागलं आणि आता पुढून आम्हाला घ्यायचं आहे राईट आरावी बीचकडे जाण्यासाठी. आणि आरावी बीच एक्सप्लोर करून आम्ही जाणार आहोत श्रीवर्धन बीचकडे. पण आता गप्पा कमी मारून आम्ही लक्ष देणार आहोत रस्त्यावरती. तर पप्पा, हा हाच राईट आहे.
दिवेआगरपासूनच हाकेच्या अंतरावर असलेले आरावी, श्रीवर्धन आणि हरिहरेश्वरचे सुंदर बीचेस सुद्धा आपण फिरणार आहोत. दिवेआगर, श्रीवर्धन, आरावी आणि हरिहरेश्वर पाहण्यासाठी तुम्ही एक प्रायव्हेट कॅब बुक करू शकतात आणि त्यासाठी तुम्हाला 800 ते 1000 रुपये मोजावे लागेल.
तर गाईज, आम्ही पोहोचलो आहोत आरावी बीच वरती आणि जस्ट तुम्ही हा व्ह्यू पहा. फुल दगडी पॅच आहे गाईज. हरिहरेश्वरकडे चाललो होतो आम्ही या दगडांसाठी. तिथे एक जागा आहे शुक्ल तीर्थ नावाची, जिथे हे सगळे दगडी पॅच आहेत, पण आम्हाला दिसला हा.
श्रीवर्धन हे ठिकाण एक तालुका आहे, म्हणून तुम्हाला येथे राहण्यासाठी खूप सारे ऑप्शन मिळतील. खाण्याची सोयसुद्धा येथे उत्तम आहे.
हे आहे श्रीवर्धन बीच.
तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे. आज आहे रविवार, त्यामुळे गर्दी तर साहजिकच आहे. आणि इथे बीचच्या अलीकडेच फुटपाथ बनवला आहे, जिथे बसून तुम्ही सनसेटचा व्ह्यू एन्जॉय करू शकता. जस्ट इमॅजिन, तुम्ही आसनावर बसलायत आणि समोर असा सुंदर व्ह्यू आहे आणि समोर सनसेट होतोय.
श्रीवर्धन हे बालाजी विश्वनाथ भट यांचे जन्मस्थान आहे.
फुटपाथच्या साईडलाच इथे दगड आहेत आणि तो आहे बीच.
फुटपाथवरती लाइटिंगची उत्तम सोय केली आहे. सध्या कोकणामध्ये भात काढणीची लगबग दिसते. तसेच आपल्याला क्रिकेट शौकीन सुद्धा पाहायला मिळतात.
आम्ही आता पोहोचलो आहोत हरिहरेश्वर मध्ये.
हे आहे हरिहरेश्वर मंदिराचे प्रवेशद्वार. प्रवेशद्वारामधून थोडे पुढे आले की आपल्याला छोटे मोठे दुकाने पाहायला मिळतील. तर आपण येथे हरिहरेश्वर मंदिर तसेच काळभैरव आणि श्री योगेश्वरी मातेचे मंदिर सुद्धा पाहणार आहोत. हरिहरेश्वर मंदिर हे पेशव्यांचे श्रद्धास्थान असून पहिल्या बाजीरावाने या मंदिराचे जीर्णोद्धार 1723 मध्ये केल्याचे पुरावे आहेत. दर्शनासाठी 3 तास रांगेत उभे राहून सगळ्यांचे पाय दुखू लागले आणि थकवा जाणवू लागला. हरिहरेश्वर हे गाव ब्रह्मगिरी, विष्णुगिरी, शिवगिरी, पार्वती या 4 टेकडींच्या कुशीत वसलेले आहे. हरिहरेश्वर मंदिराला दक्षिण काशी असेही म्हटले जाते. हरिहरेश्वर देऊळ हे बरेच जुने आहे. असे म्हटले जाते की ते शिवकालीन आहे. हरिहरेश्वर क्षेत्रातील सर्वात महत्त्वाचे देऊळ काळभैरवाचे आहे. सर्वसाधारणपणे प्रथम काळभैरवाचे दर्शन घ्यावे आणि त्यानंतर हरिहरेश्वराचे दर्शन करून परत काळभैरवाचे दर्शन घ्यावे अशी जुनी प्रथा आहे. या दोन्ही देवळात दर्शन घेतल्यावर प्रदक्षिणेचा मार्ग समुद्र आणि डोंगराजवळील खडकांवरून जातो. हा आहे हरिहरेश्वरचा अफाट समुद्र किनारा.
आम्ही आता चाललो आहोत शुक्लतीर्थकडे. तर ही जी टेकडी आहे या टेकडीचं नाव आहे विष्णुगिरी.
शुक्लतीर्थकडे जाण्यासाठी आपल्याला 100-150 पायऱ्या उतराव्या लागतात. माझ्या उजव्या बाजूला आहे टेकडी, ती म्हणजे विष्णुगिरी व डाव्या बाजूला आहे ब्रह्मगिरी व समोर आहे शुक्लतीर्थ.
येथून दिसणारा समुद्र आणि सृष्टी सौंदर्य आपल्या डोळ्याचे पारणे फेडणारा आहे. येथे फेसाळणाऱ्या लाटा आणि त्या लाटांचा नाद आपल्या कानात घुमू लागतो. वर्षानुवर्षांपासून लाटांच्या प्रेशरमुळे खडकांची झीज झाली आहे. उंच टेकडी चढल्यामुळे आम्हाला थकवा जाणवू लागला, म्हणून आम्ही खाली उतरताना लिंबू सरबतचा आस्वाद घेतला.
हरिहरेश्वर बीच फिरल्यानंतर आम्ही जेवण करत आहोत आणि जेवणचा मेन्यू हा आहे.
संपत्तीच्या साहाय्याने जीवन साध्य नाही होत, ते साध्य होते तर आपण स्पेंड केलेल्या मेमोरेबल टाईमने, त्या सुखद आठवणीने आपले आयुष्य आणखीन सुंदर होते.